नमस्कार, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे Ashwini fashion या यूट्यूब चॅनलमध्ये. कालच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं होतं मोंढ्याच्या मापावरून बाही कशी करायची आणि कशी जोडायची ते आणि पायपिंगची पट्टी कशी तयार करायची. आज आपण पाहणार आहोत पायपिंगची पट्टी वापरून आपल्या ब्लाऊजच्या गळ्याला गोट कसा करायचा किंवा पायपिंग कशी तयार करायची ते. चला तर मग आता आपण सुरुवात करूया. या ठिकाणी मी आपली ही पायपिंगची पट्टी मोजून घेतलेली आहे, ती आपल्याला थोडीशी कमी पडली, त्यासाठी आपण पायपिंगला थोडासा जोड देऊन घेऊया. अशा पद्धतीने आपण आपल्या पायपिंगच्या पट्टीला जोड देऊन घ्यायचा आहे. आपला पायपिंगच्या पट्टीला जोड देऊन झालेला आहे. आता आपण आपल्या ब्लाऊजच्या गळ्याला आपली ही पायपिंगची पट्टी जोडून घेऊया. आपल्याला सर्व शिलाया चेक करायच्या आहेत, बरोबर आलेल्या आहेत की नाही. आपल्या शिलाया संपूर्ण बरोबर आहेत. आपण आता पट्टी जोडायला सुरुवात करूया. समोरच्या साईडला अर्धा इंच सोडून आपल्याला ही पट्टी जोडायला सुरुवात करायची. अर्धा इंच फोल्ड करायची खालच्या साईडला अशा पद्धतीने. आणि पूर्ण गळ्याला न खेचता सावकाशपणे आपल्याला ही पायपिंग तयार करायची आहे. आपल्याला गळा कुठेही खेचायचा नाही. गळा आपण जर खेचला तर आपल्या गळ्याचा आकार बिघडू शकतो. अशा पद्धतीने पूर्ण गळ्यावर आपल्याला ही पट्टी जोडून घ्यायची आहे, अगदी सावकाशपणे. पूर्ण गळ्याला आपण ही पट्टी जोडून घेतलेली आहे. समोरच्या साईडला पण अर्धा इंच सोडून बाकीची पट्टी कट करून टाकायची आणि खालच्या साईडला दुमडून त्याच्यावरती शिलाई देऊन घ्यायची आहे आणि शिलाई पक्की करून घ्यायची. आता आपली पूर्ण गळ्याला ही पट्टी जोडून झालेली आहे. एक्स्ट्राचा कापड, धागे वगैरे काही असतील तर ते आपण कट करून टाकायचे, जेणेकरून आपल्या पायपिंगची फिनिशिंग खूप छान येते. आपण पूर्ण धागे वगैरे सगळे कट करून घेतलेले आहेत. आता आपण पायपिंग कशी करायची ते पाहूया.
आता आपल्याला ही पायपिंगची पट्टी गळ्याच्या साईडला फोल्ड करायची आणि खालच्या साईडला फोल्ड करायची आणि जेवढी जाड पाहिजे तेवढ्या पायपिंग आपल्याला ठेवून त्याच्यावर शिलाई देऊन घ्यायची. पाहू शकता, पुन्हा एकदा दाखवते. अशा पद्धतीने समोर ओढून खालच्या साईडला फोल्ड करून त्याच्यावरतून शिलाई देऊन घ्यायची. अशा पद्धतीने आपल्याला पूर्ण गळ्याला पायपिंग करून घ्यायची. आपल्याला पायपिंग करत असताना गडबड करायची नाही, अगदी सावकाशपणे आपल्याला एका हाताने पट्टी फोल्ड करायची आणि दुसऱ्या हाताने ती पकडायची. असं करून पूर्ण ब्लाऊजला आपल्याला पायपिंग करायची आहे. आता आपली पूर्ण पायपिंग तयार झालेली आहे. पाहू शकता, खूप छान पद्धतीने आपली ही पायपिंग तयार झालेली आहे. आता आपण ब्लाऊजला फिटिंग कशी करायची ते पाहूया. आपल्याला आता हा ब्लाऊज उलटा करून घ्यायचा आहे. सर्व भाग एकदम चेक करायचे. आधीच आपण सर्व भाग मोजून जोडले होते, त्यामुळे आता आपला हे कुठलाही भाग कमी जास्त होणार नाही. आता आपल्याला शिलाई देऊन घ्यायची आहे. दोन्ही साईडला आपण सेम पद्धतीने शिलाई देणार आहोत. माझ्या पद्धतीने तुम्ही जर ब्लाऊज शिवलात तर तुम्हाला जास्त टेप वापरण्याची गरज पण पडणार नाही. कमीत कमी वेळेमध्ये ब्लाऊज कसा रेडी करायचा ते मी तुम्हाला दाखवेल. त्यासाठी तुम्ही मला कमेंट करून तुमचे प्रश्न विचारू शकता. दोन्ही भाग अशा पद्धतीने आपल्याला आता जोडून घ्यायचे आहे. पाहू शकता, अगदी व्यवस्थित आणि बरोबर आपले सर्व भाग आलेले आहेत, कोणताही भाग कमी किंवा जास्त झालेला नाही. आता आपला हा ब्लाऊज रेडी झालेला आहे. आता आपण ह्याला फिटिंग कशी करायची ते पाहूया. फिटिंग करण्यासाठी आपण मापाचा ब्लाऊज घेऊया. आपल्याला मापाचा ब्लाऊज उलटा करून घ्यायचा आहे. हा आपला मापाचा ब्लाऊज आपण उलटा करून घेऊ. सर्वप्रथम आपण बाहीची फिटिंग टाकूया. बाहीची फिटिंग टाकण्यासाठी आपल्या बाहीवर बाही ठेवायची आणि ज्या ठिकाणी आपल्या फिटिंगची शिलाई आहे त्या ठिकाणी आपल्याला खडूने मार्क करून घ्यायचे.
हा आपला दंडघेर आहे. आता आपण आपला मोंढ्यावर मोंढा ठेवूया. मोंढ्यावर मोंढा ठेवायचा आणि मुंड्याची फिटिंग जिथं आहे तिथं आपल्याला खडून मार्क करून घ्यायचं आहे. फक्त आपल्याला शोल्डरवर शोल्डर आणि मुंड्याच्या शिलाईवर मुंड्याची शिलाई व्यवस्थित आली पाहिजे. अशाच पद्धतीने आपण कमरेची फिटिंग पण करणार आहोत. कमरेची फिटिंग करण्यासाठी आपण आपला हा भाग शिवलेल्या ब्लाऊजवर ठेवू आणि ज्या ठिकाणी आपली कमरेची फिटिंग आहे त्या ठिकाणी आपण मार्क करून घेऊ. आता आपली ही फायनल फिटिंग रेडी झालेली आहे. आता आपण याला थोडंसं मार्क करून घेऊया. आता हे आपलं फायनल फिटिंगचं मार्किंग आहे. याच्यावर आपण शिलाई देऊन घेऊ. अगदी सोप्या पद्धतीने ब्लाऊज कसा शिवायचा, कसा जोडायचा आणि फिटिंग कशी करायची ते मी तुम्हाला दाखवत आहे. त्यासाठी माझ्या Ashwini fashion या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येईल. पाहू शकता आता आपली ही फिटिंग तयार झालेली आहे. फिटिंग केल्याच्या नंतर परत आपल्याला एकदा चेक करायचं, जेणेकरून आपला कुठलाही भाग कमी किंवा जास्त होणार नाही. आता दुसऱ्या साईडने पण आपण सेम पद्धतीने फिटिंग करून घेणार आहोत. मार्क केलेल्या भागावर आपला दुसरा राहिलेला भाग ठेवून त्याच पद्धतीने आपण दुसऱ्या साईडला पण फिटिंग टाकणार आहोत. आता आपण याच्यावर पण शिलाई देऊन घेऊया. पाहू शकता किती सोप्या पद्धतीने मी तुम्हाला ब्लाऊजला फिटिंग कशी करायची ते दाखवलेलं आहे. फक्त एवढंच लक्षात ठेवायचं की आपल्या कस्टमरचा ब्लाऊज जो मापाला दिलेला आहे तो त्यांना परफेक्ट यायला पाहिजे. तसं तुम्ही कस्टमरला विचारू शकता किंवा तुमच्यासमोर त्यांना घालून दाखवा असं म्हणू शकता, जेणेकरून तुमच्या लक्षात येऊन जाईल की मापाचा ब्लाऊज बरोबर आहे की नाही. माझ्या कस्टमरचा हा मापाचा ब्लाऊज एकदम व्यवस्थित आहे.
पाहू शकता, अगदी बरोबर आपले ही ब्लाऊजची फिटिंग तयार झालेली आहे. कुठेही कमी किंवा जास्त झालेलं नाही आहे. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी Ashwini fashion या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. तसंच तुमचे जर काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून विचारा. मी तुमच्या प्रश्नांचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. तोपर्यंत माझे व्हिडिओ पाहत राहा आणि व्हिडिओला लाईक करा, छान छान कमेंट करा. तोपर्यंत धन्यवाद. भेटू आपण पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये.